Welcome to my channel Daivashala`s vlog.
नमस्ते. तर आज महालक्ष्मी आगमन होऊन आज दुसरा दिवस आहे. तर आज महालक्ष्मीला आपण जेवू घालणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवते आम्ही महालक्ष्मीला कशा पद्धतीने जेवू घालतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
तर इथे आम्ही लक्ष्म्या जेवू घालणार आहोत. तर महालक्ष्मीला जेवू घालण्यासाठी इथे माझ्या सासूबाई आहेत आणि मीही आहे. आता आम्ही अगोदर दिवे, मुटके आणि फळं केले होते. तर दिवे सर्व पाजळून घेणार आहोत. दिवे पाजळून घेणार म्हणजेच दिवे असे लावून घेणार. तर प्रत्येक लक्ष्मीसाठी 9 फळं, 9 मुटके आणि 9 दिवे केले होते. तर ह्या लक्ष्मीचे 9 आणि त्या लक्ष्मीचे 9 अशा पद्धतीने 18 दिवे, 18 मुटके आणि 18 फळं केले होते. आणि आज लक्ष्म्या जेवू घालणार आहोत, त्यासाठी लक्ष्म्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. तर स्वयंपाकामध्ये पुरणपोळी, कुरडी, पापडी, भजे, आळूची पानं, कढी, भात, दूध, तूप याचा आज लक्ष्मीला, महालक्ष्मीला नैवेद्य देत असतो. तर अगोदर असे दिवे लावून घेतो आहोत आम्ही सासासुना. तर येथे माझ्या सासूबाई म्हणजे आमच्या आई दिवे पाजळून घेत आहेत आणि मीही दिवे पाजळून घेत आहे. तर सर्व दिवे लागल्याच्या नंतर थोडे शांत झाले की मग महालक्ष्मीला जेवू घालणार आहोत. तर काही ठिकाणी महालक्ष्मीला गौरी गणपतीही म्हणतात. तर महालक्ष्मी याला गणपतीच्या बहिणी मानल्या जातात आमच्या भागामध्ये. तर काही ठिकाणी गंगा पार्वती असं मानलं जातं. तर आता असो, तर अशा पद्धतीने आता दिवे पाजळून घेतलेले आहेत मी सर्व. हे बघा, हे सर्व दिवे असे लावून घेतलेले आहेत आणि इथे जेवणाची ताटंही आहेत आणि आमच्या आई आणखीन दिवे लावत आहेत. तर हे बघा, सुंदर असे दिवे पाजळल्यावरती किती सुंदर दिसत आहेत. तर मी तुम्हाला समोरून दाखवते आपली महालक्ष्मी किती सुंदर दिसत आहे. तर आज दुसरा दिवस असल्यामुळे महालक्ष्मीच्या चेहऱ्यावरती तेज खूप वेगळंच दिसतं. तर आज महालक्ष्मीला आणि गणपती बाप्पाला आपण जेवणाचं ताट केलेलं आहे. तिथे आमच्या सासूबाईचे दिवे लावून होत आहेत. थोडे शांत झाल्याच्या नंतर जेवू घालणार आहोत.
तर आता आमच्या सासूबाईंनी पण सर्व दिवे पाजळून घेतलेले आहेत. आता दिवे थोडे शांत होत आलेले आहेत. आता पुरणपोळीचा आणि आपण सर्व नैवेद्य केला होता पुरणपोळीचा, तो आता प्रत्येक देवीला असे 5-5 घास असे जेवू घालणार आहोत. तर दोन महालक्ष्मीला दोघीकडे आम्ही दोघीजण जेवू घालत आहोत. 5-5 घास जेवू घालायचे. तर 5 घास महालक्ष्मीचे, 5 घास छोट्या पिलवंडाचे, 5 घास गणपतीचे, अशा पद्धतीने जेवू घालतात. तर आज हे केळीच्याच पानावरती महालक्ष्मीसाठी नैवेद्य दिला जातो. तर इथे केळीच्या पानं घेऊन त्यावरती दिवे ठेवले होते आणि त्याच केळीच्या पानावरती जेवणाचं ताटही ठेवलेलं आहे. तर आज असं विशेष असं महत्त्व असतं केळीच्या पानाला. तर केळीच्या पानावरतीच महालक्ष्मीला नैवेद्य दिला जातो. तर हे बघा, आम्ही दोघेजण जेवू घालत आहोत. तर आता वाजलेले आहेत सायंकाळचे 6:30. तर 6 ते 6:30पर्यंत तर हा टाईम लक्ष्मी येण्याचा असतो असं मानलं जातं. त्यामुळे त्याच टायमाला लक्ष्मीला जेवू घालतात. तर सायंकाळच्या टायमालाच लक्ष्मी आपल्या घरी येतात असे मानले जाते. तर आम्ही महालक्ष्मीला जेवू घालत आहोत. तर आता जेवू घातलेलं आहे आमच्या आईने. आता पाणी पण पाजत आहेत.
जा की तू बघ उभा राहतो वर.
तर इथे आम्ही एक एक महालक्ष्मीला जेवू घातलेला आहे. तर आता दुसऱ्या राहिलेल्या महालक्ष्मीला पण जेवू घालणार आहोत.
नाही नाही,
तर मी अगोदर अलीकडल्या महालक्ष्मीला जेवू घातलं होतं, आता इथल्या साईडच्या महालक्ष्मीला जेवू घालणार आहे.
ते तिथं चालू दे.
तर याही लक्ष्मीला 5-5 घास जेवू घालणार आहे. तर 5 घासामध्ये पुरणपोळी, वरण भात, चपाती, वरण भात, पुरणपोळी, मुगाचे वडे, आळूची पानं, भजे, कढी, पापड, कुरडई हे सर्व पदार्थ आहेत.
तर काही जणांमध्ये 16 भाज्याही असतात. तर आमच्या घरी 16 भाज्या बनवत नाही. तर ज्याच्या घरी जशी पद्धत आहे तशी केली जाते. तर लक्ष्मी आगमनाच्या दिवशी पहिल्या दिवशी ज्या दिवशी आगमन होतं त्या दिवशी शेपूच्या भाजीचा मान असतो आणि आज दुसरा दिवस आहे तर दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. तर आता इथे आम्ही दोघीजण सासू सुना महालक्ष्मीला जेवू घालत आहोत.
सईबाई, नंतर सईबाई आठवायची.
नाही बाबा.
तर आता आम्ही दोघींनी जेवू घातल्याच्या नंतर घरातले सर्व मंडळी महालक्ष्मीला जेवू घालणार आहेत.
विषय विचारतो दुसरा
तर अशाच पद्धतीने सर्वजण घरातले एक एक करून जेवू घालतात.
उठून पूजा चालू आहे. पूजा चालू असला उठून
अर्धे अर्धे ठेवली होती का इकडं?
किती बायको 4 3 2
8 8. बघा किती, एक बार लावून बघा, लावून बघा किती
हो.
उत्तर दिसते तिथे. किती वेळ आहे की.
तर आता इथे महालक्ष्मीला जेवू घातलेला आहे आम्ही. आता दोघे आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावत आहोत. तर आता महालक्ष्मीला सर्वजण घरातले मंडळी जेवू घातले नंतर आम्ही आरती करून घेणार आहोत महालक्ष्मीची. Thank you for watching this video. Please like, share and subscribe.